नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर काल सारिका लाईफस्टाईलला आपण दागिन्यांचा व्हिडिओ टाकला. तर हे थोडेसे दागिने तुम्हाला मी आधीच सांगितले की दागिन्यांच्या सेल हा अनुश्री करणार आहे तिच्या मनानं, म्हणून मी तिचा नंबरवरती तुम्हाला दिलेला आहे. तर हा आपला एस ह्याचा छोटीशी आशा आणि सारिका लाईफस्टाईल ह्याचे स्क्रीनशॉट, याच्या ऑर्डरी प्लीज एकत्र होऊ देऊ नका. तुम्हाला जर वाटेल ताई इथं बघत नाही म्हणून आपण तिथं पाठवावं, तर तिथं मी तो नंबर ब्लॉक करेल. ज्यांचा ज्यांनी इथल्यासाठी तिथं मी सांग काल पण मी पाच सहा जणांना सांगितलं की ते फक्त तो फोन फक्त अनुश्रीसाठी आहे, अनुश्रीचा आहे आणि तिथं फक्त आणि फक्त दागिन्यांचा सेल होणार आहे. पुढं जे काही तिथं वाढेल किंवा नाही वाढेल ते नंतर बघता येईल आपल्याला. पण आत्ता फक्त तुम्हाला जे दागिने दाखवले आहेत त्यापैकी जे काही पाहिजे आहे ते तिथं तिला विचारा की स्क्री कुठं स्क्रीनशॉट पाठवू, कुठं पैसे पाठवू, ती सांगेल. आणि स्क्रीनशॉट, पत्ता सगळं त्याच फोनवर पाठवा. कुणीही गोंधळ करू नका. गोंधळ करणाऱ्यांना एक जरी छोटीशी आशावरचा माझा तुमचा तुमचा आणि माझं जे आहे त्याचा स्क्रीनशॉट त्या फोनवर गेला तर ती वस्तू मी देणार नाही, तुमचे पैसे मी तुम्हाला माघारी देईन. मी कडक आहे हे सगळ्यांना माहीत आहे, त्यामुळं काम हे शिस्तीतच झालं पाहिजे. त्यामुळं ज्या या सारिका लाईफस्टाईलच्या वर जो नंबर देत आहे तो अनुश्रीचा नंबर आहे आणि तिथं फक्त दागिन्यांचे स्क्रीनशॉट पाठवायचे. किमती मी इथंच सांगत आहे, त्यामुळं डायरेक्ट कोणत्या पे नंबरवर करू विचारा, डायरेक्ट पे करा. आपला पत्ता आणि स्क्रीनशॉट याच मोबाईलवर पाठवा, छोटीशी आशाच्या मोबाईलवर पाठवू नका, घोळ करू नका. व्यवस्थित शब्दात सांगत आहे, घाई करू नका कुणीही. तर वाटी मंगळसूत्र काल बऱ्याच जणींनी मागितलं. मंगळसूत्र आणताना हे लक्षात नाही आलं माझ्या की आपल्याला वटसावित्री सौभाग्यवती भव ही रेकी करायची आहे, तर वाट्या मण्यांची मंगळसूत्र पाहिजेत. तर दोन ते तीन दिवसात मी ह्याच्यातली वाट्या मण्यांची मंगळसूत्र सुद्धा तुम्हाला घेऊन येते. तर काल मी तुम्हाला नुसते दागिने दाखवले की कसे आहेत, काय आहेत, तुम्हाला किती कळले किती नाही माहीत नाही. तर हे बघा या प्रकारचे आहेत. ह्यातलं वाट्या मण्यांचं ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती सांगा, मग आपण वटसावित्रीच्या आत पटकन वाट्या मण्यांचं सुद्धा आपण आणू. तर मस्तपैकी हे मंगळसूत्र तुम्हाला हे बघा इथपर्यंत येत आहे. मला अजून ह्याची इंच किती असतात काय असतात ह्याची माहिती नाहीये, जसं जसं आपण वाढवू तसं तसं तुम्हाला सांगू. बरं, आत्ता मी कुठल्याही प्रकारचे एक ग्रॅमचे दागिने का आणले नाहीयेत, तर अनुश्री नवीन आहे, सुरुवात करत आहे, तिला छोट्याशा गोष्टीतनं सुरुवात व्हावी आणि नंतर एक ग्रॅम पाच ते सहा दिवसात एक ग्रॅमचे सुद्धा दागिने मी तुम्हाला दाखवायला सुरुवात करणार आहे. पण तोपर्यंत तिच्या एक आनंदासाठी या सगळ्याला रिस्पॉन्स द्या. का तर ज्यांनी ज्यांनी काल अनुश्रीच्या फोनवर पैसे विचारले, पे केले, तर जसे जसे पैसे येत होते तसा तसा तिला खूप आनंद होत होता आणि तिच्या चेहऱ्यावरचा तो आनंद बघून मला आनंद होत होता. म्हणून छोटीशी मुलगी एक आपली स्वतःच्या पायावर उभं राहायचा प्रयत्न करत आहे, म्हणून तिला रिस्पॉन्स द्या. आणि या दागिने सुंदर आहेत, सुबक आहेत, अगदी छान आहेत. मला तर या प्रकारचे मंगळसूत्र किती आवडतात, सगळ्यांना माहीत आहे की मी कायमस्वरूपी असं मंगळसूत्र एकतरी गळ्यामध्ये घालत असते. का तर यात असतात भरपूर सारे काळे मणी आणि वर कुठं तुटायची फुटायची कुणी ओढून न्यायची काही काळजी नसते. आजकाल सोनं घेणं हे आपल्यासारख्याला शक्य राहिलेलं नाहीये, त्यामुळं आपण असे दागिने मी ह्याच्यातले वाटीचं तुम्हाला लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करते. पण या नंबरवर सांगा सगळ्यांनी कुणाला वाटी मंगळसूत्र हवं आहे ह्याच्यातलं आणि कोण घेणार आहे. ह्याच्यानंतर एक पाच दिवसामध्ये वन ग्रॅम ज्वेलरी आपली चालू होणार आहे. हे सगळं बंद होऊन फक्त आणि फक्त वन ग्रॅम ज्वेलरीच आपल्याकडं ब्रँडेड राहणार आहे, की ज्याची गॅरंटी जेंट्स पण राहणार आहे आणि लेडीज पण राहणार आहे. त्यामुळे ज्याची गॅरंटी भरपूर आहे, तुम्ही पाण्यात वापरा, तुम्ही कुठेही वापरा, फक्त मी काढत नाहीये, त्याचा एक मुहूर्त आहे, त्या दिवशी तुम्हाला दाखवणार आहे, तोपर्यंत ह्याचा सेल होऊन जाऊ द्या. तर काल दाखवलं तुम्हाला चोकर कसा आहे किंवा ही छोटी छोटी नेकलेस तुम्ही तुमच्या छोट्या मुलींसाठी सुद्धा घेऊन ठेवू शकता, गौरीसाठी घेऊन ठेवू शकता. ज्यावेळी आपल्या मुलींचे डान्स असतात त्यांना काय आपण खरं घालू शकत नाही, जर आपल्या आपल्या भागातले काही डान्स असतील काय असतील तेव्हा सुद्धा गौरी गणपतीला, मार्गशीर्षातल्या गौरीला आणि आपण स्वतःला घालायला सुद्धा अतिशय हे छोटे छोटे नेकलेस हे सुंदर दिसत आहेत. हे बघा आहे किती छान दिसतायत. तर या प्रकारे आपण आपली वटसावित्री साजरी करू शकतो. मला माहित आहे सगळीच कुटुंब अशी नाही आहेत की त्या सोन्या नाण्यानं मढलेली आहेत म्हणून. तर ज्या कुटुंबाकडं नसेल त्या कुटुंबानं आपली हाऊस मौज नटणं आपल्या बायकांचं आपण सोडायचं कशाला, तर जे काही थोडेफार पैसे आपल्याकडे असतात त्याच्यामध्ये सुद्धा आपण असं मस्तपैकी करून घेऊ शकतो. तर या प्रकारचा सुद्धा आपल्याला नेकलेस आहे. ते खाली मंगळसूत्र मोठं घातलं आणि त्याच्यावर वरती एक छोटंसं नेकलेस घातलं तरी सुद्धा सगळ्यांपेक्षा वेगळा लूक आपल्याला येणार आहे. आणि सगळ्यात स्वच्छ आहे ते आपलं मन आणि त्यामुळे आपण आपोआपच सुंदर दिसणार आहोत. तुम्हाला याच्यामुळे दिसत नाही असेल, हे बघा घातलं तर काढायला त्रास होतो.
दिसलं किती छान दिसतंय. तर हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. स्क्रीनशॉट काढा आणि ऑर्डर करा. फार कमी रेटमध्ये दोनशे दोनशे रुपयामध्ये हे लावलेलं आहे. तर एक अनुश्रीची सुरुवात, तिचा आनंद, तिला साथ द्या माझ्यासाठी आणि छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला ज्या हव्या असतील त्या बुक करा. सगळ्याबरोबर इयरिंग्स आहेत. मोत्याचे दागिने ज्यांना आवडत असतील हे संपले, हे बऱ्याच जणींनी लगेचच उचलले. चिंचपेटी, कारण माझ्या गळ्यात प्रत्येक कार्यक्रमाला चिंचपेटी असते. आ, तर हे बघा, हे सुद्धा खूप सुंदर दिसतंय. एक मंगळसूत्र आणि एक चिंचपेटी जर घातली तर गळा भरून दागिने घातल्याचा आनंद मिळतो. छोटेसे कानातले सुद्धा त्याच्यावर आपल्याला मॅचिंग आहे. तर काल तर सगळं दाखवलंय, पण तुम्हाला मी एक घालून थोडंसं दाखवलं का तर आपल्याला लक्षात येतं आपल्या की कसं दिसेल आपण आपल्याला घातल्यावर, त्यासाठी. दुसरे होते या प्रकारचे चोकर. तर चोकर पण नुसते दाखवले मी, तुम्हाला घालून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल, लावून दाखवते घालून दाखवण्यापेक्षा, कारण मला परत सगळ्यांची ज्यांची नावं येतील त्यांना रेकी करायची आहे, तर परत मला ते हे होईल. बघा किती सुंदर हा चोकर सुद्धा आहे, दिसतोय तुम्हाला सगळ्यांना एवढं. आणि खाली जर आपण आपलं खरं असू दे खोटं असू दे कोणतंही असू दे मंगळसूत्र घातलं तर एकदम गळा भरल्यासारखा दिसतो, एकदम सुंदर लुक आपल्याला येतो. सगळ्यांना माहिती आहे ताई म्हणजे एक ह्याचंच दुकान आहे, मला किती दागिने आवडतात ते. तर हे बघा किती छान आहे, याचाही तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. कालच्या व्हिडिओमध्ये सगळ्याच्या किमती सांगितलेल्या आहे, फक्त कुठल्या नंबरवर पे करू तिला विचारा, ती सांगेल, त्याच्यावर तुमच्यापर्यंत हे कुरिअर व्यवस्थित पोहोचेल. जवळजवळ सगळ्यावर मॅचिंग अशा इयरिंग्स आहेतच, नसेल तरी आपल्याला ज्या आवडीच्या असतील त्या आपण घालू शकतो. सगळे त्याच्यात दाखवलेले आहेत. हा दाखवलेला आहे लॉंग, लॉंगमध्ये सुद्धा हा आपल्या मंगळसूत्राच्या बरोबर येतो, खूप छान दिसतो. ज्यांना राणीहाराचं एक हे करून घ्यायचं आहे की एकदम नाही का सुंदर असं लुक पाहिजे आहे, त्यांना हा राणीहार खूप फुलून दिसतो, खूप शोभून दिसतो, खूप रिच दिसतो. बघा फिलिंगच आतनं आपल्याला राणीचं येतं, एवढा सुंदर हा राणीहार दिसत असतो. तर ज्यांना हवा असेल त्यांनी पटपट आजच्या आज बुकिंग करा, म्हणजे आपल्याला दोन दिवसात वन ग्रॅमचे दागिने चालू करायचे आहेत. वन ग्रॅमचे दागिने चालू केल्यावर हे फॉर्मिंगचे दागिने मिळणार नाही. मी फक्त ब्रँडेडच माल ठेवणार आहे की ज्याची गॅरंटी मी तुम्हाला देऊ शकेल की ह्यातला तुम्ही काही करा, कसंही वापरा आणि हे तुमचं कधीही पॉलिश जाणार नाही. या प्रकारचा सगळा माल आपल्याकडं राहील. बँगल्सचे सुद्धा बऱ्याच जणांनी पाठवलेले आहेत, दोन चारचा गाळा पाहिजे, दोन सहाचा गाळा पाहिजे, तर किमती तर मी सगळ्याच्या सांगितलेल्याच आहेत, तरी सुद्धा एकदा बँगल्स दाखवते तुम्हाला. तर हा माझा गाळा नाही आहे, हा मी घालून दाखवू शकत नाही आहे, हा दोन चारचा गाळा आहे. तर खूप सुंदर हिरव्या बांगड्यांच्या मध्ये या बांगड्या खूप खूप सुंदर दिसतात आणि किती कमी किमतीत आहेत, तर घेऊ शकता तुम्ही यासुद्धा. मी फक्त आजचा व्हिडिओ या गोष्टीसाठी केला की दागिने तर तुम्हाला थोडेसे दाखवायचे होते. दुसरी गोष्ट, नंबर हा फक्त आणि फक्त दागिन्यांसाठी वापरा. इकडच्या ऑर्डर कुठल्या राहिल्यात म्हणून लगेच तिकडं टाकायला सुरुवात केल्या त्यांना मी ब्लॉक करेल. एकदा एकदा परत सांगते, अजिबात तिकडं तुमची तुमच्या लिपस्टिक असो, तुमचं काय असो, जे काही आहे तुमचं ते आपल्या आपल्या छोटीशी आशाच्या नंबरवर येऊ दे. फक्त आणि फक्त दागिने, तिचा घोळ होईल, तिला अजून ती सुरुवात करतीये, त्यामुळं हे आईचं आलंय का तिचं आलंय हे तिला कळणार नाही, म्हणून या नंबरवर फक्त आणि फक्त ज्वेलरीसाठी स्क्रीनशॉट पाठवा, पैसे विचारा, नंबर विचारा, ती बाकी सगळी माहिती देईल. कुरिअर लवकर तुमच्या. वाटी मणीमध्ये ब्लॅकमध्ये कुणाला जर मंगळसूत्र हवी आहेत, परत खूप जणींनी सांगितलंय हवं असेल तर त्या याच फोनवर मेसेज करा, ताई आम्हाला वाटी मंगळसूत्र हवं आहे, हवं आहे असे जर मेसेज आले तर मी वाटी मंगळसूत्र सुद्धा ह्याच्यासाठी वटसावित्रीसाठी खास तुम्हाला रेकी करून परत देता येईल, ज्यांना ज्यांना हवं आहे त्यांना. अजून दागिन्यांमधलं तुम्हाला काही हवं असेल तरी सांगू शकता. फक्त हे दागिने थोडेच दिवसासाठी आहेत. ह्याच्यानंतरचा एक दोन दिवसात, उद्या परवा कधीही जो माझा मुहूर्त आहे त्या दिवशी मी तुम्हाला वन ग्रॅमचे दागिने चालू करत आहे आपण आपल्या ब्रँडवर, की तुम्हाला सर्व दागिने वन ग्रॅममध्ये मिळतील, ते सुद्धा गॅरंटी सकट. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय.